नमस्कार मित्रांनो, Tech Wash marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आहे ओमकार आणि मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या घरातील जे Carpet आहेत ते कशा पद्धतीने एकदम Clean करायचे असतात ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. कारण आमच्या घरामध्ये असतात लेडीजसाठी त्या एक मोठा टास्क असतो, कारण Carpet जे असतात ते वॉशिंग मशीनमध्ये पण व्यवस्थित Clean होत नाहीत, कारण ते साईज मोठा असल्यामुळे, कारण त्यांना मशीनमध्ये पण घालता येत नाही. तर मी जे आज Carpet जो Clean करणार आहे तो STARQ ST5च्या मशीनने मी तुम्हाला आज हा पुरा Carpet आहे तो तुम्हाला मी Clean करून दाखवतो. सर्वात अगोदर मी तुम्हाला Carpet जो आहे तो किती घाण झालेला आहे आधी तो तुम्हाला मी दाखवून घेतो. तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, Carpet जे आहे ते पूर्ण इथे घाण झालेले आहेत. हे बघा, असे जे पूर्ण स्टेन्स आहेत इथं बघा तुम्ही मित्रांनो, अशा पद्धतीचे हे कार्पेट्स आहेत. त्याला आता आपण पूर्ण STARQ ST5च्या जे मशीननं मी पहिला पूर्ण आता Clean करून दाखवणार आहे. आणि खास करून मित्रांनो, आता आमच्या कस्टमरचा जो एक डॉग आहे, तर डॉगचे जे हेअर्स इथं तुम्ही बघू शकता पूर्ण, हे बघा हेअर्स जे आहेत ते या कार्पेटवरती पूर्ण त्याला असे चिकटलेले आहेत. तर आता मी ते पूर्ण त्याला आता आपण Clean करून घेऊया. तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, मी या STARQ ST5 ना हे जे पूर्ण कार्पेट्स आहेत ते मी त्याला Clean करणार आहे. तर अजून एक मी तर तुम्हाला मी हर व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये टॅपला लावून दाखवलं, तर मी आज ह्याला बकेटमधून मी आहे पाणी सक करून घेणार आहे. इथं बघा मित्रांनो, माझी मशीन जे ऑन झालेली आहे, तर तुम्ही प्रेशर पण खूप जबरदस्त आलेला आहे इथं. तर इथं कार्पेटवरती जे आहे इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, काहीतरी घाण झालेली आहे. मित्रांनो असं पॉइंटेड जर तुम्ही करून मारला ना त्याला, तर ते पूर्ण कसं Clean होते तुम्ही इथं बघू शकता.
तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, म्हणजे पूर्ण जे कार्पेटला दोन्ही पण पाणी मारून पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. इथं बघू शकता तुम्ही, हे बघा. तर प्रेशरनं सुद्धा Carpet खूपच Clean झालेले आहेत. तर आता आपण ह्याला काय करू की फोम कॅन याच्यावरती मी आता फोम स्प्रे करणार आहे. फोम स्प्रे करून त्याला हलकंसं ब्रश मारून पूर्ण Clean करून घेतो. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता मी स्टार्क्यूचं जे आहे ते फोम can इथं मी ह्याला कनेक्ट केलेलं आहे. तर आता ह्याच्यावर मी पूर्ण जे आहे त्याला पूर्ण जे फोमिंग करून घेतो. जबरदस्त इथं बघू शकता मित्रांनो, वाव, कलरफुल असलेला Carpet पुरा व्हाईट व्हाईट झालेला आहे इथं. हे बघा, एक 2-3 मिनिटासाठी याला आपण आता असंच ठेवूया. त्याच्यानंतर हलकंसं याला ब्रश मारून घेऊया. वरती असलेली काही पण घाण जी असते ती पूर्णपणे निघून येईल. हे बघा अशा पद्धतीनं, वाव, जबरदस्त Clean झालेला आहे. तर असं तुम्ही फुल जे आहे ते कार्पेटला ब्रश मारून घेऊन त्यानंतरला पाणी स्प्रे करून घ्या. तर इथं बघा मित्रांनो, ब्रश मारून जे आहे ते माझं ते पूर्ण इथं झालेलं आहे. तर आता मी याला पाण्याने परत एकदा Clean करून घेऊया. हे बघा, तर मित्रांनो कार्पेटमध्ये असलेली जी घाण होती ना, तिथं जे सोप मारलं होतं ते सोप सोप पूर्ण निघून येत आहे इथं. तर बघू शकता तुम्ही.
अशा पद्धतीने मित्रांनो तिथं पूर्ण याला Clean करून घ्यावे. हे बघा, अजून थोडं ते सोप आहे, त्याला आता मी पूर्ण पाणी मारून परत एकदा Clean करून घेणार आहे. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता की तर Carpet किती खूपच Clean झालेले आहेत. तर मी हे Clean करण्यासाठी STARQ ST5 ही जी मशीन आहे डोमेस्टिक मशीनचा मी यूज केलेला आहे. तर घरच्या यूजसाठी खूपच ही मशीन जी आहे ती बेस्ट आहे. तर ही जर तुम्ही मशीन परचेस करणार आहात तर तुम्ही खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये अमेझॉनचा जे लिंक दिलेला आहे तिथं जाऊन तुम्ही डायरेक्टली ह्या मशीनला परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो अशाच भेटूया नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या.